हाय मित्रांनो, शुभ सकाळ. मी मयुरी. तुम्ही कशा आहात सगळेजण? स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज शिमला मिरची भरून, जशी वांगा भरता वांगा असतं तसं शिमला मिरची भरून मी भाजी करणार आहे माझ्या पद्धतीने रेसिपी. तर नक्कीच बघू शकता तुम्ही. तर आपण बघा इथे शेंगदाणे घेतलेत, बघू शकता इथे शेंगदाणे आपण घेतलेत. इथे लसूण आहे, ही कोथिंबीर आहे, इथे 2 मिरच्या घेतल्या आणि इथे कांदा घेतला आहे. बाकीचे मसाले आपण वापरणारच आहोत. त्यात आपण मिक्सरला लावून घेतो शेंगदाण्यांचं कूट करायचं आहे. आणि इथं शिमला मिरची धुवून चिरून घेतल्यात मी, हे बघा धुवून चिरून अशा घेतलेल्या आहेत. तर चला आपण आता मिक्सर लावून घेऊया. आणि आपण थोडंसं जिरं पण घेत आहे, हे बघा थोडंसं जिरं घेते वाटपातच. कंटिन्यू आपला व्हिडिओ करा. तर बघू शकता आता आपण तेल टाकतोय. मी काय जास्त तेल वापरत नसते, तर आपण तेल टाकलं आता इथं. आणि बघू शकता हे बघा हे बारीक केले मी आता. शेंगदाण्याचं कूट करून घेतले. शेंगदाण्याचं कूट आणि ते सगळे मिक्स करून घेतले मी. आता ते सगळे एकत्र करणार आहे. तुम्हाला एकत्र केल्यावर सगळं दाखवते, सगळं मिक्स करणार आहे. ह्याच्यामध्ये आपण चटणी वगैरे सगळं टाकायचं आहे. आता मला जेवढं पाहिजे तेवढंच मी टाकणार आहे माझ्या ह्याच्याने. तुम्हाला किती पाहिजे तुमच्या अंदाजाने टाकू शकता, कारण की आम्हाला तिखटची सवय जास्त. ही पण आपण घेतली धना पावडर आहे. आणि हा मी घरी जे गरम मसाला केलेला आहे, सगळा मिक्स खडा मसाला असतो ना, त्याची पावडर मी केलेली आहे घरीच, ती टाकली आपण, त्याच्याने खूप टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकते थोडासा.
कांदा लसूण मसाला टाकला आहे, साधी चटणी आपली ती टाकली आहे मी. आणि आपण आता फोडणीला वापरणार आहोत थोडीशी मोहरी वापरणार आहोत. मी आता थोडीशी मोहरी वापरते फोडणीला. मोहरी वापरणार आहे आपण. मी मिरच्या आता भरून घेते. बघा, कांदा पण असा लाल मस्तपैकी होऊन आता ह्या आपण मिरच्या टाकल्या आहेत. मी माझ्या मोठ्या चॅनलला भरपूर व्हिडिओ केलेले आहेत. भरपूर चॅनल म्हणजे व्हिडिओ पण, रेसिपी पण मोठ्या चॅनलला आहेत आपल्या बऱ्याच अशा. पण आता लहान लेकरांमुळे मला रेसिपी करता येत नाही आणि माझा हात दुखतोय. तुम्हाला माहिती आहे, बॅक साईडला मला चमक झालेली आहे, त्यामुळे मला मोबाईल पण जास्त पकडता येत नाही. स्टँड पण नाही मी घेतला आहे, स्टँड घ्यायचं आहे मला. आणि मोबाईल पकडायला पण कोण नाही, एकटीने सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करायला लागतात. लहान लेकरांमुळे काय सुचत नाही मला, थोडा पण वेळ भेटत नाही दिवसभराचा, बरं का. व्हिडिओ पण जसे पाहिजे तसे बनवता येत नाही, कारण की गरमी पण आमच्या इथं खूप होते. साडी घालायला घेतली ना तरी एवढं गरम होतं काय विचारूच नका. आणि चिडचिड पण होते मग, एकतर आपलं दुखणं पण आहे, त्याच्यात मुलं पण त्रास देतात, त्यामुळे रेसिपी बनवायला पण होत नाही. एकतर मला किती दिवस झाले बरं वाटेना, तब्येतच माझी साथ देत नाही आहे. त्याच्यात ही लेकरं आहे, ह्यांना तर खाऊ पिऊ घालायला लागते. मुले, मोठ्या मुलाची शाळा आहे, सगळ्याच गोष्टी नाही जमत आहेत मला. कोणतरी सपोर्टला असतं तर काय वाटत नाही, आपल्याला कोणाचा सपोर्ट नाही. हां, जाते गाडी, कचरा गाडी आली, कचरा टाकून येते. घंटा गाडी आली बघा, आमच्या इथे घंटा गाडी येते. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला बॅक कॅमेरा पण येत नाही सांग करायला हिवायला, अशा पद्धतीने झाली आहे. अजून ती होणार आहे बरं का. मी थोडंफार पाणी ठेवणार आहे त्याच्यामध्ये, कारण की संभवला तसं आवडतं रस्सा, म्हणून मी तसं ठेवणार आहे बरं का. जरी मी भरून केले असेल तरी रस्सा थोडाफार असला ना तरी खूप छान लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बनवून बघू शकता. खाली गेले होते कचरा टाकायला, त्यामुळे मला दम लागला. घंटा गाडी आली होती, कचरा टाकायला गेले होते, त्यामुळे दम लागला मला. तर मी माझ्या मोठ्या चॅनलवरती बनवत होते रेसिपी वगैरे, आणि आपल्या मोठ्या चॅनलला व्ह्यूज पण भरपूर होते. ह्या चॅनलवरती कसं तिथं संभव पण असायचा घरी मोबाईल वगैरे पकडायला, आता संभवला वेळच भेटत नाही. संभव जे सकाळी जातो तो डायरेक्ट दुपारी येतो. पहिला जायचं सकाळी जायचं 12 वाजता, 10 वाजता जायचं ट्युशनला, तो 12 वाजता यायचा. 12 वाजता येऊन तिथनंच तो शाळेत जायचा, डायरेक्ट 6 वाजायच्या घरी यायला, वेळच नाही. आणि आता तर 10वी 12वीचे 11वीचे पेपर चालू आहेत, तेव्हापासून तर शाळा कधी 7 ते 9:30, कधी 7 ते 11:30 अशी शाळा असते. तिथून 12 वाजता त्याला घरी यायला जेवण वगैरे, कारण की तो थोडा आराम करतो आणि मग कंटाळतो व्हिडिओ मोबाईल वगैरे पकडायला. बरं का, आपण पण काही जबरदस्ती करू शकत नाही लेकरांवर. आणि मग तिथून थोडा आराम केला आणि 4 वाजता की चहा नाश्ता घेतो आणि तिथून क्लास जातो, 7 वाजता येतो. संध्याकाळी 7 वाजता आला की अभ्यास करत बसतो. मग 8 वाजता जेवला की परत 10:30 11 वाजेपर्यंत अभ्यास करतो. मग झाली झोपायची तयारी त्याची. काय करणार आपण तरी लेकरांचं सारखं, आपण पण त्यांना दबाव घालू शकत नाही सारखं सारखं, कारण की असं बघा आता कलर यायला लागला भाजीला, मस्तपैकी छान असा कलर येतोय. जास्त तिखट केली नाही कारण की ही नाही खात मग छोटी. तर बघा कलर चांगलं कलर यायला लागला भाजीला. मी जास्त तिखट नाही वापरलेलं आहे. आणि मोठा चॅनलवरती व्हिडिओ माझे एक एक व्हिडिओ 1-1 लाखा 1.5-1.5 लाखापर्यंत गेलेले आहे माझे व्हिडिओ. एक एक व्हिडिओ जायचे 60-70 हजार, 35-40 हजार एक एक व्हिडिओ जायचं माझं. तसे व्हिडिओ मी आता बनवत नाही आहे, कारण की का मित्रांनो, तर मला तब्येत माझी साथ येत नाही आहे. बरं, मी आता 4-5 इंजेक्शन म्हणजे घेऊन झालेले आहेत, तरी पण मला काहीच फरक पडत नाही. तुम्हाला पाहिजे तर मी दाखवते, तुम्हाला कोणाला खरं वाटणार नाही. एवढ्या गोळ्या चालू आहेत माझ्या की पहिला डॉक्टरकडे गेले, त्यांनी मला 2 पहिले इंजेक्शन परत गोळ्या दिल्या, तेव्हा मी 500 रुपये घालून आली. परत 2 दिवसांनी परत त्रास व्हायला लागला, परत गेले, 350 रुपयाच्या गोळ्या दिल्या, एक इंजेक्शन दिलं, तेव्हा 500 रुपये घातले. असे तिथं 1,500 रुपये तिथंच गेलेत माझे सगळे. तिथून परत परवा नंदेच्या इथं फोन केला, मग ननंद मला बोलली ये इकडं म्हणून, इथे एक डॉक्टर आहे, तिथं रणजित पाटील म्हणून डॉक्टर आहे, ते रणजित पाटीलच्या डॉक्टरच्या इथे गेली, तुम्हाला चिठ्ठ्या दाखवते. तिथून मग एक इंजेक्शन दिलं त्यांनी, तर मग ते म्हणले बरं वाटलं तर बघा, त्यांनी गोळ्या दिल्या. ते म्हटले नाही तर 2 दिवसांनी परत या, मी अजून काय गेले नाही, उद्या परवा बघणार, नाही तर मग जाईन. नाहीतर ते म्हणले शेवटचा पर्याय एक्सरे काढायचे. आता बघूया पुढचं काय होतं, तुम्हाला दाखवते मी गोळ्या. हे बघा, हे त्या दिवशी रणजित पाटील गेले होते, त्याच्या मी अर्ध्याच गोळ्या घेतलेल्या आहेत. ए आवाज शांत बस. हे बघा, रणजित पाटील ते गेले होते तर परवा, तिथं अर्ध्याच गोळ्या घेतल्यात मी, भरपूर दिल्या होत्या गोळ्या त्यांनी. तर रणजित पाटीलच्या गोळ्या आहेत ह्या, बघू शकता. हे जेवणाच्या अगोदरचे, हे जेवण दुपारी सारखे अशा गोळ्या आहेत. त्यामुळे माझी नणंद बोलले अर्ध्याच घे गोळ्या, फरक पडतो का नाही बघूया. तर वाचू शकता, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती आहे. बघा हे रणजित पाटील, हे बघा इथं साईडला 10-10 गोळ्या दिलेल्या आहेत, दिसतात का तुम्हाला? हे बघा इकडे 10-10 गोळ्या दिलेल्या आहेत. मी अर्ध्याच गोळ्या घेतल्या त्यातल्या.
परत हे बघा, ज्या डॉक्टरकडे गेली होती पहिला डॉक्टर, त्याच्या ह्या गोळ्या दिलेल्या त्यांनी. यातले अर्धे पॉकेट मी कट केलेत. हे बघा, ह्या गोळ्या पण अर्ध्याच आहेत, काहीच फरक नाही पडला म्हणून मी दुसऱ्यांदा गेले. त्याची एकाच डॉक्टरची ही पावती आहे. हे बघा, पहिल्यांदा आता ज्या गोळ्या दाखवल्या त्या ह्या गोळ्या दिल्या होत्या त्यांनी, आणि आता दुसऱ्यांदा गेली होती तेव्हा ह्या गोळ्या एवढ्या दिल्या लिहून त्यांनी. ते पण बघू शकता. हे बघा, हे पण बघा, माझं नाव बघा इथं. आणि ह्या दुसऱ्यांदा गोळ्या दिल्या त्यांनी एवढ्या, तरी पण मला काहीच फरक नाही. हे बघा, ह्या दुसऱ्यांदा गोळ्या दिल्या. मला कसं व्हिडिओ बनवून सांगा, माझी तब्येत मला साथ देत नाही आहे बरं का. मी पहिल्या व्हिडिओमध्ये भरपूर ॲक्शन वगैरे केलेले आहेत बऱ्याच प्रकारच्या. तब्येत चांगली असली की माणूस काही करत असतो, पण मित्रांनो, माझ्या भावानं बहिणीनं जर काय दुखत असलं बघा, ह्या बघा पिशव्या डॉक्टरांच्या बघू शकता तुम्ही. हे बघा, त्यामुळं रेसिपी करायला किंवा काय करायला किंवा व्हिडिओ करायला तब्येत आपली साथ देत नाही तर काय करू शकतो. मला ती बॅक साईड ही दुखते, त्यामुळे मला दम पण लागतो भरपूर. तुम्ही बघू शकता मला बोलताना पण किती दम लागतोय. तर ह्या बघा, ह्या गोळ्या आहेत, एवढ्या गोळ्या दिलेल्या आहेत. काय करणार, तरी एवढ्या गोळ्या खाऊन पण मला काहीच फरक पडत नाही आहे डॉक्टरांचं. आता पण ही बॅक साईड दुखतच आहे. ह्या साईडला जर बघितलं अचानक तर लय त्रास होतो मला, चमक भरते म्हणजे. आणि तब्येतीने साथ दिला तर काय वाटत नाही. आपण जर फ्रेश मूडमध्ये असलो ना की व्हिडिओ बनवायला पण बरं वाटते. एकतर आपलं दुखणं चालू, एकतर आपल्या मुलं त्रास देतात. ही बघा, ही बघू शकता तुम्ही, इथनंच बघा. हे बघा, ही मागं मागं सारखं माझ्या मागं मागं किचनजवळच असते. हिला ह्या लेकराला घेऊन सगळे कामं आवरायचे असतात. त्याला सोडून शाळेत सोडून आले सकाळी 7 वाजता की ह्या लेकराला घेऊन सगळ्या कामं आवरायची. तिथून 11 वाजता परत तिथं जायचं शाळेत आणायला. 12 वाजता, 12 सव्वा बारा वाजता शाळेतून उन्हातून घेऊन यायचं ह्या लेकराला. एवढे बॅक साईड दुखते माझी, पाठ दुखते, तरी पण हिला उचलून घ्यावं लागते. कारण की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे किती वेळा हायवे आहे, हायवे आहे, तर हिला मी चालत घेऊ जाऊ शकत नाही. तरी पण मी इथून तर तिथपर्यंत त्या ब्रिजपर्यंत चालत नेते तिला उन्हातून, भर उन्हातून 11 वाजता, 11 11:30 वाजता. काय करणार, न विलाज आहे शेवटीला माझं. कारण की उचलून घेतली की मला जास्त थंडकाळ इथं ही लागतं, कळ लागते जोराजोरात. त्यामुळं आणि सगळ्या गोष्टी एकटीनेच मॅनेजमेंट करते. मला कुणाचा सपोर्ट नाही आहे की काय नाही आहे. मुलगा जो कॅमेरा विमेरा पकडायला असायचा, पण त्याला पण काय एवढं जमत नाही. तो पण काय एवढा मोठा नाही, 11 वर्षाचा आहे, त्यामुळे त्याला पण जमत नाही. आणि माझं दुखणं सारखं चालू झालेलं आहे. माझे शिजर ऑपरेशन आहे, त्यामुळे माझं दुखणं सारखं चालू झालेलं आहे. मला कसला ते आराम भेटलेला नाही आहे बरं का, कसल्याच गोष्टीचा आराम भेटलेला नाही आहे मित्रांनो. त्यामुळे ते आता शिजरचं दुखणं उत्पन्न उद्बतच चाललं, असं हे व्हायला लागले, बाहेर निघायला लागले सगळे दुखणे ते. काय करणार? तुम्हाला पण मध्ये सांगितलं, माझ्या ह्या उजव्या हाताला पण गाठ आहे. एक सांगा तुम्ही, हा उजवा हात पण माझा दुखतोय, एक तर हे बॅक ही साईड दुखते. काय करणार? तब्येत बरोबर नाही तर आपण व्हिडिओ काय बनवणार, काय बनवणार सांगा. माझा दुसरा चॅनल लोक पण मी लक्ष देत नाही, का आता तब्येत साथ देत नाही मला. मला सकाळी उठून लाईव्हला बसता पण बसायला जमत नाही. लाईव्हला बसले कधी दिवसातून 2 ते 3 वेळा लाईव्ह घेतले तरी मला जास्त वेळ बसायला जमत नाही 1 तासाच्या वरती, कारण की मला त्रास होतो कमरेला बसून पण, शिजनमुळे मला जास्त बसायला पण होत नाही आहे बरं का. नाहीतर माझे पहिल्या चॅनलवरती लय पुढे गेलेला आहे माझा मोठा चॅनल, पण काही गोष्टीने तो मागे पडला. त्याचा वॉच टाईम म्हणजे माझ्या मुलाने किती 2020मध्ये का 21मध्ये चॅनल चालू केला होता आणि मला माहीत पण नव्हतं. मी इथं आल्यानंतर 2023मध्ये आल्यानंतर ते मी व्हिडिओज बनवायला लागले. मग ते मागचे वॉच टाईम कट करून घेतात आणि तेवढं काय आपल्या पहिल्या चॅनलचा काही एवढा अनुभव नसतो आपल्याला. राहिला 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 म्हणलं जाऊ द्या म्हटलं, आता काय त्याच्याकडे हे नाही करायचं, पण तो आपला हा तो घेऊन जाऊया, कारण की तब्येत काय साथ देईना माझी, काय नाही बघा. तर बघा आपण बोलता बोलता आपली रेसिपी पण इकडे तयार झाली आहे. आता कसं तुम्हाला दाखवू सांगा. झाली आहे इकडे बघा रेसिपी तयार. तर चला बाय बाय सगळ्यांना. तुम्हाला जर आवडल्यास करा रेसिपी. हे बघा छान असं झाली आहे आणि अशाच पद्धतीने पाहिजे आम्हाला, कारण की मुलाला माझ्या भाकरीबरोबर लागत असते, त्यामुळं रस्सा त्याला पाहिजे असतो, म्हणून मी अशाच पद्धतीने ठेवली आहे. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर बाय मित्रांनो, आपले व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आतापर्यंत जसं तुम्ही ह्या गरीब बहिणीला साथ दिली तशीच साथ द्या, तसंच सपोर्ट द्या, कारण की भरपूर मला माझ्या फॅमिलीचा साथ आहे, माझ्या यूट्यूब फॅमिलीचा मला भरपूर साथ आहे. बाकी सब जलनेवाले की दुआ, बाकी जळणारी जळू द्या, त्याचं मला काय घेणं देणं पडलं नाही. पण जी माझी लाखातली लोकं आहेत साथ देणारी, ती माझ्यासाठी लाख मोलाची आहेत बरं का. खूप वयस्कर वयस्कर लोकं, चांगले भाऊ, चांगल्या बहिणी पण मला साथ देतात. सगळे मामा मावशा ह्या वयाच्या आहेत, त्या पण खूप सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. असं सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या मला. तर बाय बाय सगळ्यांना, तुम्ही पण काळजी घ्या.